कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ भाजपला जाणार की शिवसेना लढवणार? शिवसेनेला गेली तर राजेश क्षीरसागरच उमेदवार असतील आणि भाजपला मिळाली तर सत्यजित कदम किंवा कृष्णराज महाडिक यांना संधी मिळू शकते. सध्या सर्व सोशल मीडियावर कृष्णराज महाडिक हेच उमेदवार असतील असं बोललं जात असलं तरी कृष्णराज हे दक्षिणमधून सुद्धा उमेदवार असू शकतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशी शक्यता लोकांच्याकडून का वर्तवण्यात येत आहे त्याची काही कारणे आहेत, ती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिले कारण कार्यकर्त्यांची मागणी. नुकत्याच भाजपच्या निरीक्षकांनी प्रत्येक मतदारसंघातून संभाव्य उमेदवारातील तीन नावे पसंतीक्रमाने बंद लिफाफ्यातून घेण्यात आल्याचे बोलले जात आहे, ज्यामध्ये कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व स्तरातील पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. जर पदाधिकाऱ्यांच्यात असणाऱ्या चर्चा खऱ्या असतील तर सर्वाधिक पसंतीची मते ही कृष्णराज महाडिक यांच्याच पारड्यात पडली असण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. आणि जर खरोखरच तसे झाले असेल आणि पदाधिकाऱ्यांच्या मताचा आदर करायचा असा निर्णय पक्षाने घेतला तर कृष्णराज महाडिक हेच दक्षिणचे उमेदवार ठरतील. त्यानंतर दुसरे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे धनंजय महाडिक यांचा कोल्हापूर दक्षिण मतदारसंघावर असलेला प्रभाव. सतेज पाटील आणि धनंजय महाडिक हे एकेकाळचे अगदी जवळचे मित्र. त्यांच्या राजकारणाची सुरुवातही अगदी एकत्र झाली. पण जेव्हा त्यांच्यात कालांतराने मतभेद निर्माण झाले तेव्हा धनंजय महाडिक यांनी याच कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात सतेज पाटील यांना आव्हान दिले. दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या सतेज पाटील यांना धनंजय महाडिक यांनी अपक्ष निवडणूक लढवत घाम फोडला होता. त्यावेळी अवघ्या पाच हजार मतांनी महाडिक यांचा पराभव सतेज पाटील यांच्याकडून झाला होता. त्यावेळी सतेज पाटील यांना शहाऐंशी हजार नऊशे एकोणपन्नास आणि धनंजय महाडिक यांना एक्क्याऐंशी हजार एकशे ब्याऐंशी मते मिळाली होती. त्यामुळे धनंजय महाडिक यांची ऐंशी हजारहून अधिक मते कोल्हापूर दक्षिणमध्ये असल्याने ते स्वतःच्या मुलाला स्वतःची वैयक्तिक ताकद असणाऱ्या मतदारसंघातूनच संधी देतील असं बोललं जात आहे. युवा नेते विरुद्ध युवा नेते. सध्या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे असून त्यांनी दोन हजार एकोणीस साली अमल महाडिक यांचा बेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. तेव्हा तत्कालीन आमदार अमल महाडिक यांच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी तर होतीच, पण त्यापेक्षा जास्त फायदा हा ऋतुराज पाटलांचे तरुण मतदारांच्यात असणाऱ्या आकर्षणाचा झाला. सध्या तशीच परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी तरुणांच्या गळ्यातील ताईत आणि यूथ आयकॉन म्हणून ओळख असणाऱ्या कृष्णराज महाडिक यांनाच उमेदवारी देण्याकडे भाजप पक्ष श्रेष्ठींचा कल असू शकतो. प्रत्येक वेळी नव्या आमदाराची कोल्हापूर दक्षिणची परंपरा. दोन हजार आठ साली झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेत कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाची निर्मिती झाल्यानंतर पहिलीच निवडणूक ही दोन हजार नऊ साली काँग्रेसकडून सतेज पाटील विरुद्ध अपक्ष धनंजय महाडिक यांच्यामध्ये झाली. त्यावेळी सतेज पाटील हे विजयी झाले.
त्यानंतर दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीत तत्कालीन आमदार सतेज पाटील यांची लढाई अमल महाडिक यांच्यासोबत झाली. त्यात अनपेक्षितपणे अमल महाडिक यांनी सतेज पाटील यांचा अवघ्या बावीस दिवसाच्या कमी कालावधीमध्ये धक्कादायक पराभव केला. मात्र दोन हजार एकोणीस साली सतेज पाटील यांनी अगदी पद्धतशीरपणे स्वतःच्या पुतण्याला म्हणजेच सध्याचे आमदार ऋतुराज पाटील यांना अमल महाडिक यांच्यासमोर उभे करून बेचाळीस हजारांच्या दणदणीत फरकाने पराभव घडवून आणत आमदार बदलाची परंपरा कायम ठेवली. म्हणजे मागील तीन निवडणुकींवरून असा अंदाज बांधता येऊ शकतो की कोल्हापूर दक्षिणची जनतेने पुन्हा आमदारांना संधी दिलेली नाही. याच योगायोगाचा दाखला देत यंदा दक्षिणमधून अमल महाडिक यांच्या पत्नी शौमिका महाडिक किंवा कृष्णराज महाडिक यांना उमेदवारी देण्यात येईल असे तर्क मांडले जात आहेत. त्याचवेळी आजपर्यंतच्या तिन्ही निवडणुकीत वयाने लहान असणाऱ्या उमेदवाराने आपल्यापेक्षा वयाने मोठ्या उमेदवाराचा पराभव केल्याचा अनोखा योगायोग या मतदारसंघात घडला असून तसंच इथून पुढेही घडेल अशी कार्यकर्त्यांना अपेक्षा असल्याने चौतीस वर्षीय ऋतुराज पाटील यांच्यासमोर सव्वीस वर्षीय कृष्णराजला संधी द्यावी अशी अपेक्षा केली जात आहे. तुम्हाला काय वाटतं, कृष्णराज महाडिक यांच्यासाठी कोणता मतदारसंघ सेफ आहे, कोल्हापूर उत्तर की कोल्हापूर दक्षिण? जर कोल्हापूर दक्षिणमध्ये ऋतुराज पाटील विरुद्ध कृष्णराज महाडिक अशी लढाई झाली तर कोणाचे पारडे जड असेल? तुमचं मत आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल तेही कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. आपल्या Vishay Haard या चॅनेलला सबस्क्राईब करून तुमचे मनापासून तुमचे प्रेम आम्हाला द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.